सर, इंट्रोडक्शन द्या सुरुवात.
माझं
बोला बोला.
हां.
नमस्कार, मी राजीव लिंगराज, माजी chairman बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया. उद्या दिनांक 8 तारीख, 8 जून बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाची नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर बिल्डर्स असोसिएशनच्या प्रत्येक पदग्रहण समारंभाच्या वेळेला कोल्हापुरात ज्या ज्या लोकांनी कन्स्ट्रक्शन रिलेटेड किंवा कोल्हापूरच्या बांधणीच्या संबंधित जे योगदान दिलेलं आहे, तर त्या लोकांना आम्ही कारण काही लोक विसरले जातात, काही लोक कधी नंतर कालांतरानंतर त्यांचा कुठेही उल्लेख होत नाही. तर त्यासाठी आम्ही गेले 10 वर्षापासून एक संकल्पना अशी सुरू केली आहे की त्या त्या लोकांना आम्ही शोधून काढतो. काही शोधावे लागतात, तर त्या लोकांना आम्ही त्यांचा एक वेगळा गौरव करतो आणि कदाचित बऱ्याचदा ते लोक नसतात, तर त्यांना आम्ही मरणोत्तर जीवन गौरव वगैरे असं पुरस्कार देतो. त्याचबरोबर उत्कृष्ट वास्तू पुरस्कार देणं हे एक कोल्हापूरच्या दृष्टीने चांगलं आहे, कारण कोल्हापूरमध्ये एखाद्याला त्याचा पाठीवरून हात फिरवला की किंवा थाप दिली की तर आणखी तो किंवा बाकीचे पण त्याच्यावरती प्रेरणा घेऊन चांगलं काम होतं. अशा दृष्टीने आमचा एक प्रयत्न असतो. त्याचबरोबर आम्ही काही प्रत्येक वेळेला आमचे नवीन काही करता येईल धोरणं किंवा नवीन कशा पद्धतीने ह्या फील्डमध्ये काम करता येईल, जेणेकरून आता कारण आमचे हे फक्त कोल्हापूरपुरतं मर्यादित नसून पूर्ण हिंदुस्थानामध्ये प्रत्येक शहरामध्ये आमचे centre आहेत, तर तिथं त्या त्या वेळेला सगळे ह्याच धर्तीवरती काम करत असतात. परंतु पुरस्कार देणं हा फक्त कोल्हापूरचा एक आपण पायंडा केलेला आहे. आणखी कामाचा जर विषय केला तर सगळीकडे त्या त्या लेवलनी काम होत असतं, पण वेगवेगळे धोरणं जी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लेवलची असतील तर त्यासाठी आमच्या वेगवेगळ्या कमिटीज आहेत, बॉडी आहेत, ज्याला मान्यता आहे, ज्याच्यासाठी प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये आमचं एक स्पेशल कॅबिन ठेवलेले आहेत की तिथून आमचे ऑपरेशन्स चालतील. त्याच्यानंतर जिथं बजेटच्या वेळेला काही कन्सिडर केलं जातं, आम्हाला विचारलं जातं बजेटमध्ये ह्या ह्या गोष्टी अशा ज्या होतात, म्हणजे DSR rate ज्याला कामाचे वगैरे ठरले जातात, त्या रेट्समध्ये सुद्धा आम्ही आमचा पूर्ण सल्ला घेतला जातो बिल्डर्स असोसिएशनचा.
उद्याच्या समारंभामध्ये कोणाला गौरवलं जाणार आहे आणि कोणत्या प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती आहे?
उद्याचा समारंभ माननीय नामदार प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या हस्ते आहे आणि माननीय खासदार धनंजय महाडिक यांच्या, पण त्याचबरोबर आमचे माजी वरिष्ठ म्हणजे त्यांना आम्ही नॅशनल हेड म्हणतो, अविनाश पाटील, मराठी माणूस, त्यांना आम्ही खास बोलवलेला आहे. पण आमचे स्टेट चेअरमन उद्या जाधव साहेब येणार आहेत. तर त्याच्याबरोबर आम्ही जे पुरस्कार देणार आहोत ते यावेळेला आम्हाला एक थोडं एक खजिना मिळालेला आहे. कारण शोधत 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 ज्यांनी कोल्हापूर बसवण्यासाठी जो काय काम केलं, ज्यांनी अखंड राजारामपुरीचं प्लॅन केला, राजारामपुरी बसवली त्यांच्या प्लॅनिंगनं, आणि त्यांचं एक त्याबरोबर एक महाराजांना एक सॅम्पल बंगलो करून दाखवलं की हा बंगला असे राजारामपुरीत सगळे बंगले असतील, जो दगडी बंगला ज्याला आता हॉटेल कॅसल म्हटलं जातं, तर ते असे रामराव नागेशकर ह्यांचा आम्हाला जो शोध लागला, थोडक्यात असं म्हणावं लागेल, ज्यांनी राधानगरी धरणाचं योगदान दिलं, पूर्ण शालिनी पॅलेसचे आर्किटेक्ट राहिले गेले ते इंजिनियर आणि आर्किटेक्ट, परत टाउन हॉलला बरंच काम केलं, कोल्हापुरातल्या बऱ्याच वास्तूमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अशा व्यक्तीला आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देतोय. त्याच्यानंतर खतेंद्र वितरकचे गुळवणी, सुरेश गुळवणी या व्यक्तीचं एक वेगळंच उल्लेखनीय कार्य असं आहे की एक साधासुद्धा वितरक नाही, परंतु प्रत्येक वेगळा त्यांच्याकडे जो काही प्रॉडक्ट आला तो त्याला काहीतरी वेगळा त्यांनी त्याच्यात आणि मॉडिफाय करून किंवा त्यात वेगवेगळे शोध लावून ते विक्रीला ठेवलं, नवीन आधुनिक काहीतरी आणलं, त्यासाठी आपण त्यांना एक जीवन गौरव, ते हयात आहेत त्यांना आपण जीवन गौरव पुरस्कार देतोय. पार्श्वनाथ बँकेचे शंकर पाटील साहेब यांनी एक बांधकाम व्यवसायासह उल्लेखनीय कार्य जे काही केलं तर त्यासाठी त्यांना उत्कृष्ट वास्तू पुरस्कार आणि वरद डेव्हलपर्सचे संजय चव्हाण यांनी खूप कमी कालावधीमध्ये अतिशय चांगल्या उत्कृष्ट वास्तू आणि कोल्हापूरचं नाव एक वेगळ्या धर्तीवरती नेलं, म्हणजे ज्याला बुकिंग्स बाहेरचे लोक आता करायला लागले अशा वास्तूंना, तर त्यांना एक आपण उत्कृष्ट वास्तू हा पुरस्कार देतोय. ह्याच्यापेक्षा आता आणखीन आम्हाला एक वाटलं की आपलं कायम आमच्याबरोबर कुठेही पुराच्या वेळेला काम करायला गेलो, कुठे गेलो तर आमच्याबरोबर म्हणण्यापेक्षा आमच्या पुढं असणारे एक दोन कोल्हापुरातले अतिशय महत्त्वाचे व्यक्ती म्हणजे उज्ज्वल नागेशकर आणि अशोक रोकडे, तर त्यांना आम्ही जीवनदूत हे नाव आमच्याकडून दिलेलं आहे. जीवनदूत याचं हे आहे की आजपर्यंत त्यांनी पुनर्जन्म, पुनर्जीवन किंवा जीवन दिलेलं आहे लोकांना, वाचवलेलं आहे, तर त्यासाठी आपण जीवनदूत पुरस्कार देतोय. त्याचा यावर्षीच का देतोय तर यावर्षी व्हाईट आर्मीला 25 वर्ष पूर्ण झाले, तर त्यासाठी आम्ही त्याचा तो पुरस्कार हे करतोय.
ओके.